आपण मार्च एप्रिलपर्यंत आम्हाला मुबलक पाणी द्यावं, जेणेकरून सगळ्यांना रोज पाणी मिळेल. आमच्या इकडच्या लोकांना नाशिक, पुणा, नागपूरला जायच्या स्वप्न पडू नये, त्यांना संभाजीनगरमध्येच राहण्याचं स्वप्न पडो, ही आपल्याला विनंती करतो. आणि माझ्या माता भगिनींना सांगतो की शंभर टक्के पाण्याची योजना, कारण की मी याच्यावर राजकीय भाषण करणार नाही, पण आता बोललं पाहिजे, शेवटी नेता आहे. जर अडीच वर्ष आमचं सरकार असतं तर आजपर्यंत ही पाण्याची योजना पूर्ण होऊन आपल्याला मुबलक पाणी मिळायला एक वर्षा अगोदरच मिळालं असतं. अडीच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी दिला नाही, कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि त्यामुळे ही पाण्याची योजना आपली रखडली. पण आपण बघितलं असेल या दोन अडीच सव्वा दोन वर्षात आम्ही या शहराच्या विकासासाठी जो काही निधी लागतो तो कुठल्याही प्रकारे कमी पडत नाही. आठशे कोटी सॉफ्ट लोन दिलं. आता काही आमचे मित्र काल राजकारण करू लागले, मग आता लोकांना पैसे वाढवणार का काय? मी आज शब्द देतो सरकारच्या वतीने, मी सरकारमधला कॅबिनेट मंत्री आहे, कुठल्याही प्रकारचा वॉटर टॅक्स आयुक्त साहेब योजना कंप्लीट झाल्यावरही दहा वर्षापर्यंत वाढवायचा नाही. आम्ही तुम्हाला ते आठशे कोटी कसे द्यायचे त्याच्यासाठी फॉर्म्युला देऊ. लोक राजकारण करू लागले, आता आठशे कोटी आली, आता तुमचं वॉटर टॅक्स वाढणार, तुमचा प्रॉपर्टी टॅक्स वाढणार, तुमचा हा टॅक्स वाढणार, तो टॅक्स वाढणार. शासन सक्षम आहे, शासन कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अडचणीत आणणार नाही. शासन आपल्याला पैसा देईल, शासन आपल्याला या, कारण की जसं तुमचं रेग्युलर पाणी सप्लाय चालू होईल साहेब, सगळे लोक खुद ब खुद पाण्याचे चार्जेस देतील, स्वतःहून देतील. आणि तुम्हाला आज जे वॉटर कलेक्शनचं तुमचं कनेक्ट कमी होते तो ॲटोमॅटिकली वाढेल. आणि एकदा जर तो कलेक्शन वाढलं तर तुम्हाला वाढवायची रेट वाढवायची गरज पडणार नाही. मी हे तुम्हाला सांगतो. मी नाशिक, पुणा दोन्ही कमिशनरकडे मागे एकदा मीटिंग केली, स्वतःहून त्यांना विचारलं. मी ज्यावेळेस त्यांचं कंपॅरिझन केलं तर त्यांचं कलेक्शन खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रेट वाढवावा लागत नाही. आणि त्याच पद्धतीने माझी आपल्याला विनंती राहील की आपल्या शहरात पण जर आपण शंभर टक्के आता जी टॅगिंगच्या हिशोबाने तुम्ही घरात सगळं टॅगिंग करतायत, ते घरं झाल्यावर प्रत्येक घरावाल्याकडून जर तुम्ही वसूल केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅ वाढवायची गरज पडणार नाही. शंभर टक्के प्रॉपर्टी टॅक्स आणि शंभर टक्के वॉटर टॅक्स जर वसूल केला तर कुठल्याही प्रकारचे रेट वाढवायची गरज पडणार नाही. आणि नक्कीच मला खात्री आहे की तुमच्या माध्यमातून ते पूर्ण कराल, हे तुम्हाला मी आज इकडे सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी या ठिकाणी.